नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत आहे महाराष्ट्र राज्यामध्ये शहर असो की ग्रामीण भाग असो मुलांचा किंवा मुलींचा इंग्रजी शाळेमध्ये शिकण्याचा कल वाढलेला आहे महाराष्ट्र सरकारनं राज्यभरामध्ये इंग्रजी शाळासाठी मोठ्या प्रमाणावर मान्यता दिलेले आहेत काही इंग्रजी शाळा खूप चांगल्या चालतात चांगल्या इमारती आहेत चांगले तज्ज्ञ शिक्षक आहेत मात्र काही इंग्रजी शाळेला स्वतःची इमारत नाही पत्राच्या खोल्यामध्ये ह्या इंग्रजी शाळा चालतात या इंग्रजी शाळेतून उच्च शिक्षण चांगलं दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे हा शासनाचा हेतू आहे गरिबाची शेतकऱ्याची कष्टकऱ्याची मुलं अठरा पगड जातीची मुलं शिकली पाहिजेत त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकांची आवश्यकता आहे या इंग्रजी शाळेंची तपासणी शासनानं करण्याच्या संदर्भात कारवाई केली पाहिजे आणि या शाळा तपासल्या पाहिजेत इंग्रजी शाळामध्ये असणारे शिक्षक तज्ज्ञ शिक्षक आहेत का शाळेमध्ये किती डोनेशन घेतलं जातं अशा प्रकारच्या तपासण्यासुद्धा शासनाच्या मार्फत जिल्हा परिषदच्या मार्फत झाल्या पाहिजेत आणि सर्वसामान्य गोरगरीब लोकांची मुलं शिकली पाहिजेत काही संस्था चालकांनी आपल्या घरातली आपल्या कुटुंबातली नावं पात्र नसताना इंग्रजी शाळेवर घेतलेली आहेत ह्याच्या सगळ्या तपासण्या केल्या पाहिजेत आणि शासनाच्या नियमात निकाशात राहूनच ह्या सगळ्या इंग्रजी शाळा चालल्या पाहिजेत अशा प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्री माननीय शिक्षण मंत्री यांच्याकडे मी केलेली आहे वेळ प्रसंगी आम्हाला विधानसभेमध्ये सुद्धा लक्षवेधी किंवा तारंकित प्रश्नाच्या माध्यमातून शासनाच्या या बाबी लक्षात आणून द्याव्या लागतील धन्यवाद एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक like, कमेंट व शेअर करा धन्यवाद